नवरात्रीचे 9 दिवसांचे उपवास घरातील महिला, पुरुष, अविवाहित महिलासुद्धा नवरात्रीचे उपवास जे आहे ते करत आहे. कोणी 9 दिवसाचे उपवास करतात तर कोणी उठता बसता, म्हणजे पहिल्या आणि शेवटच्या दिवशी उपवास करत असतात. ज्याला ज्या पद्धतीने शक्य होईल त्या पद्धतीने उपवास करत असतात. परंतु नवरात्रीच्या उपवासाचे काही महत्त्वाचे नियम पाळले जातात आणि ज्यामध्ये या 3 स्त्रियांनी नवरात्रीचा उपवास हा चुकूनही करू नका. 99% स्त्रियांना माहीत नाही तर तुम्हाला आयुष्यभर पश्चाताप करावा लागेल. लक्ष्मी साथ सोडून जाईल, घरात गरिबी आणि दरिद्रता येईल, तुमच्या मागे अनेक संकटे सुरू होतील. तर अशा कोणत्या 3 स्त्रिया आहेत ज्यांनी नवरात्रीचा उपवास करू नये, तसेच नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये महिलांनी कोणत्या नियमांचं पालन करावं याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माता राणीचा कृपाआशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावा असं वाटत असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय माता दुर्गा देवी असं नक्की लिहा. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. नवरात्रीचे 9 दिवस हे अत्यंत महत्त्वाचे आणि शुभ मानले जातात. नवरात्रीच्या या 9 दिवसात काही नियमांचं पालन करणं अतिशय महत्त्वाचं आहे, कारण नवरात्रीमध्ये जो कोणी देवीची भक्तिभावाने पूजा, आराधना, सेवा, उपासना करत असतो त्याच्या जीवनात सुख, शांती, समृद्धी येते. आणि म्हणून नवरात्रीमध्ये अशी काही कामं आहेत, अशा काही चुका आहेत ज्या चुकूनही आपल्याला करायच्या नाही आहेत, तरच आपल्याला केलेल्या व्रताचं, सेवेचं संपूर्ण फळ, पुण्य जे आहे तर ते प्राप्त होईल. तसंच आपलं व्रत देखील जे आहे तर ते सुद्धा पूर्ण होईल. तर पहा, सर्व पितरी अमावस्या संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्या सर्वांच्याच घरी अश्विन शुक्ल प्रतिपदेपासून अनेक जण आपापल्या घरामध्ये आपापल्या परंपरेनुसार घटस्थापना करतात आणि आपण सर्वजण या 9 दिवसांच्या दरम्यान आपल्या यथाशक्तीनुसार देवीची सेवा, पूजा, आराधना जी आहे तर ती करत असतो. मग त्यामध्ये बघा, बरेच जण दुर्गा शक्तीचा पाठ असेल किंवा अखंड दिवा असेल, अखंड दिव्यामध्ये तेल घालणं असेल किंवा देवीच्या मंत्राचा जप असेल, अशा काही ना काही सेवा ज्या आहेत तर त्या आपण नवरात्रीमध्ये करत असतो. त्याचबरोबर रोजची आरती, नैवेद्य, माळ अशा सेवा पण आपण करत असतो. तर त्यामुळं काय होतं, शक्यतो नवरात्रीच्या या 9 दिवसामध्ये चुकूनही आपण काळ्या रंगाचे कपडे जे आहेत तर ते आपल्याला घालायचे नाहीत. नवरात्रीमध्ये काळा रंग हा पूर्णपणे वर्ज्य सांगितला आहे. त्यामुळे नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये चुकूनही तुम्ही काळे कपडे जे आहेत तर ते घालायचे नाहीत, कारण काळा रंग हा अशुभता आणि नकारात्मकतेचं प्रतीक आहे. त्यामुळं नवरात्रीच्या दिवसांमध्ये काळ्या रंगाचे कपडे जे आहेत तर ते घातले जात नाहीत. तसंच नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपल्या घरामध्ये घटस्थापना केलेली असते. या काळामध्ये आपण आपल्या घरामध्ये अखंड दिवा पेटवत असतो, तसंच साक्षात देवी आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपात वास करत असते. आणि या दिवसांमध्ये आपल्याला घरातील वातावरण जे आहे तर ते शांत मंगलमय ठेवायचं आहे. म्हणजेच या दिवसांमध्ये आपल्याला घरामध्ये चुकूनही भांडण, वादविवाद, क्लेश, कटकटी, अपशब्द बोलणं, शिव्या देणं, इतरांशी खोटं बोलणं, वाद करणं, रागावणं, चिडणं या सर्व गोष्टी या दिवसांमध्ये आपल्याला करणं टाळायचं आहे. कारण नवरात्रीचे 9 दिवस हे अतिशय पवित्र आणि सात्विक असतात. त्यामुळे या दिवसांमध्ये आपल्याला जास्तीत जास्त देवीची सेवा पूजा करायची आहे. चुकूनही आपल्या घरातील वातावरण जे आहे तर ते आपल्याला बिघडू द्यायचं नाही. कारण आपण एकीकडे देवीची सेवा करत असतो आणि दुसरीकडे आपण असं काही कृत्य केलं तर केलेल्या सेवेचं फळ आपल्याला मिळत नाही. त्यामुळे शक्यतो यासारख्या गोष्टी ज्या आहेत तर त्या तुम्हाला आवर्जून टाळायच्या आहेत. त्याचबरोबर देवीला आता सर्वात जास्त प्रिय आहे ती म्हणजे स्वच्छता. ज्या घरामध्ये स्वच्छता असते तिथे देवी ही आकर्षित होत असते, देवी माता. त्यामुळं आपल्याला या दिवसांमध्ये आपलं घर अगदी स्वच्छ आणि पवित्र ठेवायचं आहे. घरामध्ये चुकूनही खरकटी भांडी किंवा घरामध्ये केरकचरा यासारख्या गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला चुकूनही करायच्या नाही आहेत. म्हणून आपलं घर जे आहे तर ते या दिवसामध्ये पूर्णपणे स्वच्छ आणि पवित्र ठेवायचं आहे. तसंच नवरात्रीच्या या 9 दिवसामध्ये आपल्या दारामध्ये कोणी गाय, कुत्रा, मांजर असं कोणी आलं तर आपण त्यांना थोडेफार का होईना काहीतरी खायला द्यावं, किंवा कोणी भिक्षुक भिक्षा मागायला आला तरीही त्यांना आपण रिकाम्या हाताने पाठवू नये, थोडे धान्य तरी आपण त्यांना नक्कीच द्यावे. मग एखादी अनोळखी व्यक्ती आली असेल तर त्यामध्ये जर सवाष्ण स्त्री असेल किंवा कुमारिका असेल तर त्यांनासुद्धा काही ना काही आपण द्यायचं आहे. मग तुम्ही एखादं फळ देऊ शकता, दूध, चहा, कॉफी, किमान हातावर थोडी साखर किंवा गूळ जर असेल तर तो सुद्धा तुम्ही त्यांना अवश्य देऊ शकता. कारण या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये देवी सर्वत्र वास करत असते आणि देवी कोणत्या ना कोणत्या रूपानं आपल्या घरामध्ये येते हे सांगता येत नाही. म्हणून या 9 दिवसात आपल्याला रिकाम्या हाताने कोणालाही पाठवायचं नाही. त्याच्यानंतर बघा, एखादी सवाष्ण स्त्री जर आली असेल आणि तिला आपण हळदी कुंकू लावून हातावर थोडीशी साखर किंवा एखादा गोडाचा पदार्थ तुमच्याकडे असेल तर तो सुद्धा तुम्हाला या नवरात्रीच्या काळामध्ये द्यायचा आहे. या नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण घरामध्ये घटस्थापना करत असतो. घटस्थापना म्हणजे आपण आपल्या कुलदेवीची सेवा करत असतो, आपल्या कुळाचा कुळाचार करत असतो आणि त्यामुळं काही नियमांचं पालन जे आहे तर ते आपल्याला या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये करायचंच आहे. ज्यामध्ये दाढी करू नये, हाताची नखं कापू नयेत किंवा घरामध्ये लिंबू कापू नये. तर नवरात्रीमध्ये कुणीही लिंबू कापू नये, परंतु जे उपवास करतात मग नवरात्रीचे 9 दिवस असेल, उठता बसता असेल, अशा स्त्री पुरुषांनी चुकूनही नवरात्रीमध्ये लिंबू कापायचं नाही. जर तुम्हाला फारच गरज पडली तर तुम्ही ज्यांनी उपवास नाही केला त्यांच्याकडून लिंबू जे आहे तर ते कापून घेऊ शकता.
ज्यांना केस कापायचे आहेत, दाढी करायची आहे किंवा नखं कापायचे आहेत तर अशांनी नवरात्रीच्या आधीच शक्यतो या गोष्टी ज्या आहेत त्या करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपल्याला नवरात्रीमध्ये या गोष्टींची आवश्यकता भासणार नाही. पण मग तुम्ही नवरात्र झाल्यानंतर या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या करू शकता. तसंच नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये आपल्या घरात घटस्थापना केलेली असते, घट बसवलेले असतात आणि अनेक स्त्रियांना, महिलांना घट बसवल्यानंतर किंवा घट बसवण्याच्या अगोदर अडचण येते किंवा घट बसवल्यावर 2-3 माळी झाल्यावर अडचण आली तर घरातल्या कोणत्याही घटाची पूजा किंवा घटाला माळ पाणी असेल, पूजा असेल तर ती करू शकत नाही, पण ती इतरांकडून तुम्ही करून घेऊ शकता. तिथं तुमचा कुठेही स्पर्श होणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे, कारण देवीला स्वच्छता ही अतिशय प्रिय आहे. तुमच्या घरात कोणीही पुरुष असेल किंवा एखादी व्यक्ती असेल त्यांनी पण घटाची रोजची पूजा आणि घटाला माळपाणी केलं तरीही चालू शकतं. नवरात्रीचे जे 9 दिवस असतात तर ते सर्वात शुद्ध पवित्र मानले गेलेले आहेत. या दिवसामध्ये सर्वात जास्त महत्त्व पवित्रता, स्वच्छता आणि सात्विकतेला दिलं जातं. त्यामुळे या दिवसामध्ये मांसाहार चुकूनही करायचा नाही. त्याचबरोबर धूम्रपान, मद्यपान हे सुद्धा पूर्णपणे आपल्याला टाळायचं आहे. मग एखाद्या व्यक्तीचा उपवास असो किंवा नसो, पण बाकीच्यांनी पण या नियमांचं पालन जे आहे तर ते नक्कीच करावं. नवरात्रीच्या 9 दिवसात घरात अखंड दिवा लावलेला असतो आणि अशा वेळी कुणीही घराला कुलूप लावून कुठेही जाऊ नये. जर कुणाला कामानिमित्त बाहेर किंवा प्रवासासाठी जायचं असेल तर घरी एकतरी व्यक्ती असायलाच हवी, कारण आपण अखंड ज्योत पेटवलेली असते आणि ही अखंड ज्योत कोणत्याही कारणाने विझू नये त्याची विशेष काळजी घ्यायला हवी. यासाठी एखाद्या व्यक्तीनं घरी थांबावं. आणि जर तुम्ही नोकरीनिमित्त जात असाल, सकाळी जाऊन संध्याकाळी तुम्ही घरी येत असाल तर सकाळी जाण्यापूर्वी दिवाची काजळी जी आहे तर ती काढून घ्यायची आहे. दिव्यामध्ये भरपूर तेल घालायचं आहे आणि यानंतरच तुम्हाला जायचं आहे. संध्याकाळी पुन्हा घरी आल्यानंतर हातपाय स्वच्छ धुवून आपल्याला त्या दिव्यामध्ये तेल घालायचं आहे. आणि ज्यांनी नवरात्रीचे 9 दिवस उपवास धरलेले आहेत तर त्यांनी शक्यतो दिवसा झोपणं आवर्जून टाळायचं आहे. उपवास करणाऱ्या व्यक्तीनं अंथरुणाऐवजी जमिनीवरती झोपावं असं म्हटलं जातं. गादीवर किंवा बेडवर झोपणं पूर्णपणे टाळायचं आहे. तसंच या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये चामड्याच्या वस्तू आपल्याला चुकूनही वापरायच्या नाही आहेत. मग ती चप्पल असू देत, बूट असू देत किंवा पर्स असू देत किंवा पुरुषांचा बेल्ट असेल, स्त्रियासुद्धा बेल्ट वापरतात, तर अशा कोणत्याही चामड्याच्या वस्तू ज्या आहेत तर त्या 9 दिवसामध्ये तुम्हाला चुकूनही वापरायच्या नाहीत, कारण चामड्याच्या वस्तू ज्या आहेत तर त्या अशुद्ध असतात, त्यामुळे त्या वापरल्या जात नाहीत. त्याचबरोबर उपवास करणाऱ्या व्यक्तीनं खोटं बोलणं टाळावं, सत्याचं अनुसरण करावं, मनाला संयमात ठेवावं, कोणाशीही अपशब्द वाईट बोलू नये, अतिशय निर्मळ मनाने, प्रामाणिकपणे आणि श्रद्धेने हे व्रत जे आहे ते तर करावं. श्रद्धेनं केलेलं व्रत जे आहे तर ते उत्तम मानलं गेलं आहे, कारण देव हा भक्तीचा भुकेला असतो.
त्यामुळे यथाशक्ती यथासंभव आपल्याला हे व्रत जे आहे तर ते करायचे आहे. तसंच नवरात्रीच्या या 9 दिवसामध्ये कोणीही महिलांचा अनादर करू नका. तसेच तर नेहमीच महिलांचा आदर केला पाहिजे, पण या 9 दिवसामध्ये तरी आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे, कारण नवरात्र हा एक सण आहे की यामध्ये दुर्गा देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते आणि त्यामुळे हा सण आपल्या अवतीभोवती महिलांचा आदर करणारा असावा. दुर्गा देवी पण स्त्री शक्तीचं रूप आहे, त्यामुळं केवळ या 9 दिवसांसाठीच नाही तर दुर्गेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी महिलांचा आदर करण्याचे नेहमी लक्षात ठेवा. धार्मिक ग्रंथामध्ये कांदा लसूण या पदार्थांचं सेवन करण्याला तामसिक आहार म्हटलं गेलं आहे. त्यामुळे शक्यतो नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये तुम्ही कांदा आणि लसूण जे आहे तर ते वर्ज्य ठेवा, चुकूनही त्याचे सेवन करू नका. शक्यतो सात्विक आणि पचायला हलका असा आहार घ्या, तर या दिवसामध्ये घ्यावा. तसंच नैवेद्यासाठी जर तुम्ही पदार्थ बनवत असाल तर त्यामध्ये सुद्धा कांदा आणि लसूण जो आहे तर तो चुकूनही वापरू नका. दुर्गा मातेला जे काही आपण अर्पण करणार आहे त्यामध्ये कांदा आणि लसूण असणार नाही याची अवश्य तुम्हाला काळजी घ्यायची आहे. नवरात्रीच्या काळामध्ये तुम्हाला ब्रह्मचर्याचं सुद्धा पालन करायला सांगितलं जातं, त्यामुळे या 9 दिवसामध्ये ब्रह्मचर्याचं सुद्धा पालन करायचं आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण घट बसवली असतात. मातीचा जो घट असतो तर त्याला बरेच जण कलश असं सुद्धा म्हणतात. तर तो घट असेल किंवा घरामध्ये अखंड दिवा असेल तर तो चुकूनही 10 दिवस तुम्हाला हलवायचा नाही. आपल्या घरामध्ये जे देवी देवतांचे टाक असतात ते सुद्धा विड्याच्या पानावरती ठेवलेले असतात. तर नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण सर्व टाकांना स्नान घालून ते सर्व टाक जे आहेत तर ते विड्याच्या पानावरती स्थापन करत असतो. त्याच्यानंतर आपण ते डायरेक्ट आपल्याला दसऱ्याच्या दिवशीच हलवायचे असतात आणि त्यामध्ये आपल्याला या 9 दिवसामध्ये चुकूनही ते टाक हलवायचे नसतात, कारण देव हे सुद्धा नवरात्रीच्या या 9 दिवसामध्ये घटी बसलेले असतात. असं म्हटलं जातं की घटावरती आपण जो नारळ ठेवलेला असतो तर तो पण आपल्याला दसऱ्याच्या दिवशीच हलवायचा असतो, त्याच्या अगोदर हलवायचा नाही. मग तो तुम्ही त्याच्यानंतर प्रसाद म्हणून खाऊ शकता किंवा विसर्जनसुद्धा करू शकता. तुमच्याकडे जी पद्धत असेल तर त्या पद्धतीने तुम्हाला हे सर्व काही करायचं आहे. तसंच घटामध्ये उगवलेले धान्य आणि ठेवलेला कलश दसऱ्यापर्यंत चुकूनही आपल्याला काढायचा नाही. तसेच बघा, आपण घरातील धान्य चांगले उगवण्यासाठी दररोज घटाला पाणी घालत असतो, ते पाणीसुद्धा शुद्ध असायला हवं आणि जे पाणी आपण घालत असतो तर ते पाणीसुद्धा जेवढं लागेल तेवढंच घालायचं आहे. घटामध्ये जास्त पाणी झालं तर ते धान्य कुजत असतं, त्याला बुरशी येत असते आणि त्यामुळं घटाची जर चांगली योग्य पद्धतीने आपण काळजी घेतली नाही तर घट पण चांगले उगवत नाहीत. आणि धान्य किंवा घट जेवढे जास्त किंवा चांगले उगवतील तेवढी जास्त आपल्या घराची भरभराट होते, शेतामध्ये बहर येतो आणि आपल्या घरात सुखसमृद्धी येते. नवरात्रीच्या या 9 दिवसामध्ये किंवा नवरात्रीच्या महानवमीच्या दिवशी म्हणजे 9व्या दिवशी आपण कन्यापूजन करत असतो.
तर अनेकजण कन्यापूजन करण्यासाठी मोठ्या मुलींना बोलवतात, पण तसं न करता 2 ते 7 वर्षाच्या किंवा 9 वर्षापर्यंतच्या मुलींना आपण जेवायला बोलवू शकतो, कारण त्यांना अजून मासिक पाळी आलेली नसते. अशा मुलींना आपण कुमारी म्हणून पूजायचं असतं. त्यामुळे अशा छोट्या छोट्या मुलींना कुमारिका बोलवून आपल्याला त्यांचं पूजन जे आहे ते करायचं असतं. आता आपण पाहूया नवरात्रीचा उपवास अशा कोणत्या स्त्रिया आहेत किंवा पुरुष आहेत ज्यांनी चुकूनही करू नये. बऱ्याच वेळा असं होतं की आपण खूप कष्ट करतो, मेहनत करत असतो, पण त्याचं फळ हे आपल्याला मिळत नाही आणि आपण म्हणत असतो की मी उपवास केला, व्रत केलं, कष्ट केलं, तरीही त्याचं फळ जे आहे तर ते मला का मिळत नाही. तर काही चुका ज्या आहेत तर त्या आपल्याकडून होत असतात, म्हणून आपल्याला फळ मिळत नसतं. तर आपण नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीची सेवा उपासना करत असतो आणि अशा वेळी जर या स्त्रियांनी उपवास केला तर त्याचे दोष जे आहेत तर ते आपल्याला लागत असतात. त्यामधले पहिली स्त्री आहे ती म्हणजे नेहमी दुसऱ्यांबद्दल वाईट चिंतत असते. म्हणजे जी स्त्री नेहमी दुसऱ्यांबद्दल वाईट विचार करते, दुसऱ्यांचं वाईट कसं होईल यासाठी ती प्रयत्न करत असते किंवा सतत इतरांबद्दल नकारात्मक विचार तिच्या मनामध्ये असतात, सतत वाईट गोष्टी करत असते, तर अशा स्त्रीने चुकूनही या नवरात्रीचा उपवास करू नका. जरी तुम्ही उपवास केला तरीही तुम्हाला त्या उपवासाचं कुठलंही फळ जे आहे तर ते प्राप्त होणार नाही. या उलट याचे वाईट परिणामसुद्धा तुम्हाला भोगावे लागू शकतात. त्यानंतर ज्यांची तब्येत खूप बारीक आहे आणि ज्यांना वजन वाढवायचं आहे तर त्यांनीसुद्धा उपवास टाळावा, कारण या नवरात्रीमध्ये उपवास केल्यामुळे आपल्याला अशक्तपणा येऊ शकतो आणि आपलं वजन देखील कमी होऊ शकतं. म्हणून अशांनीसुद्धा उपवास नाही केला तरीही चालेल. तसंच ज्यांना वारंवार भूक लागते, ज्यांचे डायजेशन खूप फास्ट आहे तर त्यांनीसुद्धा उपवास करू नये. तसंच जी व्यक्ती सतत आजारी असते किंवा सध्या आजारी आहे तर अशा व्यक्तींनीसुद्धा नवरात्रीचा उपवास करू नका. जरी तुम्ही उपवास केला तरीही त्याचे वाईट परिणाम जे आहेत तर ते तुम्हालाच भोगावे लागणार आहेत आणि पश्चाताप देखील करावा लागू शकतो. त्यामुळं अशा व्यक्तींनीसुद्धा नवरात्रीचा उपवास जो आहे तर तो करू नका. तसेच ज्या स्त्रिया गर्भवती आहेत, ज्या स्त्रियांच्या पोटामध्ये बाळ आहे तर अशा अवस्थेत शरीराला पोषणाची गरज असते आणि अशा वेळी जर तुम्ही उपवास केला तर तुमच्या आरोग्यावरती वाईट विपरीत परिणाम जे आहेत तर ते सुद्धा होऊ शकतात. त्यामुळं शक्यतो गर्भवती महिलांनी सुद्धा नवरात्रीचा उपवास करू नका. तुम्ही फक्त नामस्मरण करू शकता, तुम्हाला त्याचं शुभ फळ नक्की मिळेल. तर ज्या स्त्रिया स्तनपान करत आहेत, ज्यांना लहान मुलं आहेत, लहान बाळं आहेत, तर अशा महिलांनी सुद्धा नवरात्रीचा उपवास करू नका, कारण त्यांना जास्त कॅलरीज, प्रथिने आणि द्रव्यपदार्थ जे आहेत तर त्यांची आवश्यकता असते आणि जर तुम्ही उपवास केला तर दूध कमी होऊ शकतं, ज्यामुळं स्तनपान करणाऱ्या महिलांनी सुद्धा नवरात्रीचा उपवास जो आहे तर तो करणं आवर्जून टाळावं. तसंच ज्या स्त्रियांना मासिक धर्म सुरू आहे आणि अशातच नवरात्रीचा उपवास करण्याची वेळ आली तर तुम्ही उपवास करू शकता, काहीच हरकत नाही. तुम्ही उठता बसता किंवा 9 दिवससुद्धा उपवास करू शकता. फक्त तुम्हाला उपवास करायचा आहे, कोणतीही पूजा, घटस्थापना, देवीची पूजा जी आहे तर ती तुम्हाला करता येणार नाही. तसंच ज्यांच्या घरामध्ये सुतक आहे तर अशांनी चुकूनसुद्धा घरामध्ये घटस्थापना करू नका. व्रत तुम्ही करू शकता, व्रत करायला हरकत नाही आहे. फक्त तुम्हाला कोणतीही पूजा, घटस्थापना, घटाला माळ किंवा नैवेद्य जो आहे तर तो तुम्हाला करता येणार नाही. 5 दिवस पूर्ण झाल्यानंतर तुम्ही जे काही नैवेद्य असेल किंवा माळ असेल, सेवा असेल तर ती सेवा तुम्ही करू शकता. तर मैत्रिणींनो, नवरात्रीच्या सणाबद्दल ही एक अतिशय महत्त्वाची आणि उपयुक्त माहिती जी 99% महिलांना माहिती नसते, तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या माहितीचा उपयोग होईल. तसंच चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.